समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी जगज्जननी आई तुळजाभवानी चरणी शिरसाष्टांग दंडवत आणि सकली marathi मनांचा मानबिंदू, महाराष्ट्राचं दैवत chatrapatishivajimaharajांना मानाचा मुजरा. marathi तन्मनात स्वाभिमानाचं स्फुल्लिंग पेटवणारी पहिली ठिणगी पेटली ती जिजाऊंच्या शिवबाच्या मनात. त्यांनी पेटविल्या क्रांतीच्या मशाली marathi बांधवांच्या हृदयात, हृदयातून मनगटात आणि मनगटातून ते थेट मराठ्यांच्या तळपत्या समशेरीमध्ये. नसा नसात उसळणारा तो तप्त लावा बेलगाम कोसळला जुलमी अत्याचारी मुघल राजवटीवर आणि पिढ्यानपिढ्यांची अन्यायी मुघल राजवट उलथवून स्थापना केली हिंदवी स्वराज्याची. जिजाऊंचा शिवबा chhatrapati झाला, रयतेचा जाणता राजा झाला. अनेक माता भगिनींच्या त्यागाने आणि अनेक वीर मावळ्यांच्या रक्तात न्हावून पावन झालेला भगवा झेंडा sahyadriवर डौलाने फडकला. अरे समस्त marathi माणसांचं सर्वस्व म्हणजे भगवा. भगव्यात आग, भगव्यात राग, भगव्यात जाग आणि भगव्यात त्याग.